प्रश्न पहिला, नुकतेच दोन हजार वर्ष जुने बौद्ध स्थळ कोठे सापडले आहे? तर त्याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न दोन, पुरुषांच्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात आठ विकेट घेणारा पहिला गोलंदाज कोण बनला? तर त्याचं उत्तर आहे सोनम येशेहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला वेळ न घालवता तिसरा प्रश्न पाहूया. हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कोण प्रथम आहे? तर त्याचं उत्तर आहे जयश्री उल्लालिया. प्रश्न चार पाहूया. कोणत्या देशाचा उपग्रह कोसार एक पॉईंट पाच अलीकडेच प्रक्षेपित करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे इराण देशाचा. प्रश्न पाच, सत्याऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे सूर्या करिश्मा तामिरी यांनी. प्रश्न सहा, चर्चेत आलेली ओलचिकी लिपी कोणत्या भाषेशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे संताली भाषेशी संबंधित. प्रश्न सात पाहूया. चित्तवन हत्ती आणि पर्यटन महोत्सवाची एकोणीसवी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे नेपाळमध्ये. प्रश्न आठ, कोणता देश एक जानेवारीपासून भारतीय निर्यातीवरील शंभर टक्के शुल्क रद्द करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया देश. प्रश्न नऊ, चर्चेत आलेली जीन थेरपी I T विस्मा कोणत्या आजाराशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफी या आजाराशी. प्रश्न दहा पाहूया. दोन हजार सव्वीसच्या I C C under nineteen एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय संघाचा कर्णधार कोण निवडला? तर त्याचं उत्तर आहे आयुष म्हात्रे. प्रश्न अकरा, भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या बँकेला नॉन बँकिंग वित्तीय संस्था म्हणून काम करण्याची परवानगी दिली? तर त्याचं उत्तर आहे आयर्मान फायनान्शियल आर्म बँकेला. प्रश्न बारा, प्रादेशिक पातळीवरील प्रदूषण प्रतिसाद सराव दोन हजार पंचवीस कोणी आयोजित केला? तर त्याचं उत्तर आहे भारतीय तटरक्षक बलाने. प्रश्न तेरा पाहूया. केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या अंतराळ केंद्रात तिसरे लॉन्च पॅड मंजूर केले? तर त्याचं उत्तर आहे सतीश धवन अंतरिक्ष केंद्र इथे. प्रश्न चौदा, दोन हजार पंचवीसच्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे ऋत्विक संजीवी एस यांनी. प्रश्न पंधरा, कोणत्या देशाने दोन पॉईंट दोन डॉलर अब्ज किमतीची बहुस्तरीय ड्रोन विरोधी संरक्षण प्रणाली तयार करण्याची घोषणा केली? तर त्याचं उत्तर आहे पोलंड या देशाने. प्रश्न सोळा पाहूया. फिडे वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? तर त्याचं उत्तर आहे मॅग्नस कार्लसन यांनी. प्रश्न सतरा, केंद्र सरकारने कोणत्या नदीच्या खोऱ्यात वाळूच्या ढिगाऱ्यावरील घरटी बांधणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजनन स्थळांचे संरक्षण करण्यासाठी एक प्रकल्प मंजूर केला? तर त्याचं उत्तर आहे गंगा नदीच्या.
प्रश्न अठरा, अडाणी समूहाने कृत्रिम बुद्धिमत्तेतील केंद्र Sharadchandra Pawar centre of excellence कुठे सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे पुणे इथे. प्रश्न एकोणीस पाहूया. डब्ल्यू थर्टी फाय सोलापूर दोन हजार पंचवीस टेनिस स्पर्धेत वैदेही चौधरीने कोणाला हरवून महिला एकेरीचे विजेतेपद जिंकले? तर त्याचं उत्तर आहे मिचिका ओजेकी यांना हरवून. प्रश्न वीस, भारतातील पहिले पी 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 वैद्यकीय महाविद्यालय कोणत्या राज्यातील आदिवासी जिल्ह्यांमध्ये सुरू होणार आहेत? तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न एकवीस पाहूया. कोणत्या राज्याने वैद्यकीय शिक्षणासाठी ई आरोग्य संवाद सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्याने. प्रश्न बावीस, कोणत्या देशाने तैवान भोवती जस्टिस मिशन दोन हजार पंचवीस सराव सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे चीन देशाने. प्रश्न तेवीस, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ग्रीन टू गोल्ड उपक्रम सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेशातील मुख्यमंत्र्यांनी. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.